नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बुधवार दिनांक दिनांक पंचवीस जून रोजी आहे ज्येष्ठ अमावस्या. मंडळी, ज्येष्ठ महिन्याची अमावस्या ही हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही अमावस्या विशेषतः धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून शक्तिशाली असते. म्हणूनच या दिवशी काहीही जमलं नाही तरी एक उपाय तुम्ही आवर्जून करावा, ज्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी कायम टिकून राहील. याचबरोबर पितृदोष, ग्रहदोष आणि नकारात्मक ऊर्जाही दूर होण्यास नक्कीच मदत मिळेल. एवढंच नाही तर या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये हे सुद्धा सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी जाणून घेऊया ज्येष्ठ अमावस्या कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी बुधवारी पंचवीस जून रोजी दुपारी चार वाजता समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार ज्येष्ठ अमावस्या बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी असेल. ज्येष्ठ अमावस्या ही दर्श अमावस्या देखील आहे. शिवाय या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होतोय. ज्येष्ठ महिन्याची अमावस्या ही हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. ज्येष्ठ महिन्यात येणारी ही अमावस्या साधारणपणे मे जून महिन्यात येते आणि या दिवशी पितृकार्य, साधना, तप आणि दान पुण्य यांना विशेष महत्त्व दिलं गेलंय. म्हणून ज्येष्ठ अमावस्येचं महत्त्व, या दिवशी करायचे प्रभावी उपाय आधी बघूया. सर्वात आधी ज्येष्ठ अमावस्येचं महत्त्व. ज्येष्ठ अमावस्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी विशेष मानली जाते. या दिवशी पितृदोष शांत होऊ शकतात आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. हिंदू मान्यतेनुसार पितरांच्या तृप्तीमुळे जीवनातील अडथळे दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर अमावस्येची रात्र ही शक्ती, उपासना, तंत्र, मंत्र, साधना आणि ध्यानासाठी अनुकूल मानली जाते. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या विशेषतः महाकाली आणि भगवान शिव, हनुमानजी यांच्या उपासनेसाठी प्रभावी आहे. एवढंच नाही तर या दिवशी केलेली पूजा, पाठ आणि उपायांमुळे जीवनातील नकारात्मकता, तणाव आणि ग्रहदोष कमी होतात. ही अमावस्या नवीन सुरुवात आणि शुद्धीकरणासाठी योग्य मानली जाते. शिवाय ज्येष्ठ अमावस्येला दान केल्यानं पुण्यप्राप्ती होते. विशेषतः अन्नदान, वस्त्रदान आणि गरजूंना मदत केल्यानं जीवनात सकारात्मक बदल होतात असं सांगितलं जातं.
आता तुम्ही ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी काही उपाय करू शकतात ज्यामुळे आपल्या जीवनातील प्रत्येक अडचणी कमी होण्यास मदत मिळेल आणि सकारात्मक ऊर्जाही प्राप्त होईल. त्यासाठी पहिला उपाय आहे, या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करावं. यासाठी ब्राह्मणांना भोजन द्यावं आणि काळे तीळ, पाणी आणि गंगाजल यांचा उपयोग करावा. याचं महत्त्व असं की यामुळे पितृदोष शांत होतो आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात. पण या दिवशी पितृतर्पण आणि श्राद्ध कसं करावं? तर सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचं नाव घेऊन तीळ आणि पाण्यानं तर्पण करावं. यावेळी ओम पितृभ्यो नमः हा मंत्र म्हणत तर्पण करावं. आता प्रत्येकजण तर्पण करतोच असं नाही, मग अशा वेळी काय करावं? तर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शिवपूजनाला विशेष महत्त्व आहे आणि अगदी प्रभावी आणि हा अगदी प्रभावी उपाय मानला जातो. ज्येष्ठ अमावस्येला शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर दूध, बेलपत्र, धोत्रा आणि जल अर्पण करावं. यावेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे शिवाची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील संकट दूर होतात असं म्हणतात. मात्र ही पूजा कशी करावी? तर सकाळी किंवा संध्याकाळी शिवमंदिरात जावं, शिवलिंगावर लिंगावर गंगाजल अर्पण करून पूजा करावी. शिवाय रुद्राक्ष माळेनं आपण मंत्र जाप करू शकता. याचबरोबर हनुमान उपासनासुद्धा करू शकता. हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचं पठण करावं. शिवाय हनुमानजींना चोला चढवावा आणि लाल फुलं अर्पण करावी. दोन हजार पंचवीस वर्ष हे मंगळाचं असल्यानं मंगळ दोष दूर करण्यासाठी सुद्धा भगवान हनुमंताची पूजा करायला विशेष महत्त्व देण्यात आलंय आणि आपल्यावर येणारी संकटही कायमस्वरूपी दूर पळून जावी यासाठी आपण अमावस्येच्या दिवशी हना हनुमानाची उपासना करू शकता. धन्यवाद.